महाराष्ट्राचे सर्व नेते त्यांच्या समाधीचं दर्शन करण्याकरता पंचवीस नोव्हेंबरला येत असतात. उद्या पंचवीस नोव्हेंबर आहे. त्याकरता आज पवारसाहेब कराडला आलेले आहेत, त्यांची सदिच्छा भेट घेतली. आम्ही उद्या सकाळी साडेआठच्या सुमारास समाधी स्थळावर जाणार आहोत. तिचीही सदिच्छा भेट होती.
हो सुहासदा, जरा मागे मोबाईल.
ते तुमच्याशी सविस्तरपणे पत्रकारांशी बोललेले आहेत, त्यामुळे त्यावर पुन्हा भाषण. पण सदिच्छा भेटीमध्ये फार काही आपण राजकीय चर्चा करत नाही. थोडं विश्लेषण झालं, काय काय झालं, कसं वाटलं, प्रत्येकाने आपापली मतं मांडली, काही इतर उमेदवारी जिथं होते, त्यामुळे ही
हो सुहासदा, मोबाईल. ए मित्रा, ए मित्रा, पुढे आला की मागा.
थोडी राजकीय चर्चा झाली. पण उद्याची रणनीती ही काय लगेच आता तात्काळ काही ठरणार नाही. मी आमच्या नेतृत्वाला विनंती केलेली आहे की उद्या पार्लमेंट सुरू होत आहे, एक दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांची एक बैठक घ्या आणि निवडून आलेल्या आमदारांची वेगळी बैठक होईल, पण उमेदवारांची बैठक घेऊन तळागाळात त्यांची काय मतं आहेत ती घ्यासाठी काँग्रेस पक्षाला विनंती केलेली आहे.
सुहासदा, मागे घ्या सुहासदा.
आज रमेश चेन्निथला दिल्लीला गेलेली आहे, ते एक दोन दिवसामध्ये कळवते. प्रत्येकाने आपापल्या आपल्या मतदारसंघात काय घडलं, कुठं घडलं हे ते विश्लेषण केलं, पण डिटेल अनालिसिस हे एका पाच मिनिटात दहा मिनिटात काही होणार नाही.
जरा जरा पुढे सरक, जरा पुढे सरक, जरा न्यूज नाही.
आमचा पक्षही त्यामध्ये काय करायचं, कसं करायचं याबद्दल विचार करतोय. मला वाटतं शिवसेनाही करते आणि राष्ट्रवादी काँग्रेसही करते. पुढची एक दोन दिवसामध्ये मंत्रिमंडळ गठन होईल, मुख्यमंत्री कोण होतोय त्यामध्ये काही सूत्र ठरलंय का अडीच अडीच वर्षाचं, हे आपल्या महाराष्ट्राला उद्या कळेल. त्यानंतर एक गोष्ट नक्की आहे की विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद काही मिळणार नाही, त्यामुळं विधिमंडळामध्ये काही फार मोठी लढाई होणार नाही.
हा, बाईट चालू आहे, मग करतो फोन करतो, बाईट चालू आहे.
लोकांचे प्रश्न जे मांडायचे ते मी बाहेरच मांडायचा प्रयत्न करू आणि त्यामध्ये मग पत्रकार परिषद घेणं, बैठका घेणं, मी काम चालू ठेवणार आहे.
सुहासदा, कुठे चाललाय?
पवार साहेबांनी तुम्हाला पत्रकार परिषदेत आपला निर्धार व्यक्त केलेला आहे की ते घरी गप्पा बसणार नाहीच. आमचे नेते त्या निर्धारानं, कारण शेवटी आमच्या या निवडणुकीत कार्यकर्ते सगळे झटले.
सगळ्यांना देत नाही तुम्हाला.
आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांची येणार आहे, त्यांच्याकरता आम्हाला झटावं लागेल आणि हा विचार जिवंत ठेवावा लागेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने कोण बरं सांभाळेल मला.
कोण बरं सांभाळेल मला.
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर. देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चारशे नव्वद सहाशे चाळीस.